नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूपच जबरदस्त असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. कारण स्वानंदीच्या बाबांनी जे नोटांचे फोटो स्वानंदीला काढून पाठवलेले होते त्या फोटोंमुळं खरा गुन्हेगार कोण आहे तिथपर्यंत पोलीस पोहोचणार आहेत आणि शोध लागणार आहे. CCTV फुटेजमुळं त्या गुंडांपर्यंत पोहोचून खरा सूत्रधार अंशुमन असल्याचं समोर येणार आहे. आणि मग स्वानंदीने पोलीस कंप्लेंट केलेली असते, कारण 10 लाख रुपयांचा प्रश्न आहे. 10 लाख रुपये म्हणजे त्यांच्यासाठी छोटी रक्कम नाहीये. तिच्या बाबांनी आयुष्यभराचा जो PF भरलेला असतो त्यातून साठवलेले पैसे असतात, त्याची म्हातारपणासाठी केलेली FD असते आणि ते पैसे चोरीला गेलेले आहेत. त्यामुळं पोलीस कंप्लेंट करून सगळं सत्य स्वानंदी समोर आणणार आहे आणि अंशुमनला पोलीस फरफटत घेऊन जाणार आहेत, ते आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. इकडे स्वानंदीच्या बाबांनी बँकेतून पैसे घेतलेले आहेत आणि ते निघालेले असतात. स्वानंदीला त्यांनी फोन करून सांगितले. इव्हन स्वानंदीलाच काय तर त्यांनी इकडे समरला सुद्धा फोन केलेला असतो. मी येत आहे, तुमचे पैसे द्यायचे आहेत असंही सांगितलेलं असतं. तेव्हा समर म्हणालेला असतो की त्याची काही गरज नाहीये. परंतु इकडे बाबा म्हणतात की माझ्या मनावरचं ओझं हलकं होईल असं म्हणत त्यांनी सांगितलेलं असतं. परंतु या सगळ्या गोष्टी ज्या घडत असतात त्या खरंच खूपच भयानक अशा असतात. बाबांना रोहनने सुद्धा फोन केलेला असतो आणि रोहन म्हणालेला असतो की बाबा काळजी करू नका, मी येतोय त्या रस्त्याला, आपण जाऊया, आपण दोघं एकत्रच जाऊया. मग बाबा म्हणालेले असतात की मारुती रोडच्या बाजूने मी येत आहे आणि ते बिचारे चालत निघालेले असतात. तर इकडे मल्लिकाने अंशुमनला सांगितलेलं असतं काहीही झालं तरीही स्वानंदीचे बाबा घरापर्यंत पोहोचता कामा नयेत. त्यांनी ते पैसे घरात दिले नाही पाहिजे. जर त्यांनी पैसे दिले तर समरच्या नजरेत स्वानंदी आणि तिच्या घरचे मोठे ठरतील. काहीही झालं तरी ते झालं नाही पाहिजे. आता रस्त्यात गुंडांनी बाबांवरती हल्ला केलेला असतो आणि पैसे चोरून घेऊन गेलेले असतात. बाबांच्या डोक्यात सुद्धा मारलेलं असतं, त्यांच्या डोक्यातून रक्त येत असतं आणि ते बिचारे रस्त्यात पडलेले असतात, खूप रडत असतात, त्यांना लागलेलं असतं आणि ते स्वानंदीला फोन करतात. स्वानंदीला म्हणतात, नंदू, त्या लोकांनी आपले सगळे पैसे नेले ग आणि आपले पैसे चोरीला गेलेत, आता काय करायचं असं ते सांगू लागतात. तेव्हा मात्र इकडे स्वानंदी मात्र खरंच खूप घाबरलेली असते. स्वानंदी म्हणते, बाबा काय बोलताय तुम्ही हे सगळं? तेव्हा बाबा सांगतात की हो, मी जे खरं आहे ना ते सांगत आहे. आणि ते रडू लागतात. स्वानंदीसाठी हा खूप मोठा धक्का असतो. अचानक हे सगळं काय झालं?
कारण या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने होतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं आणि हे सगळं काय झालंय असं म्हणत स्वानंदी रडायला लागते. तेवढ्यातच स्वानंदी घाईघाईत निघालेली असते आणि समर तिकडून येत असतो. समरला पाहून स्वानंदी म्हणते की बाबांवरती गुंडांनी हल्ला केलाय आणि बाबांकडचे पैसे चोरीला गेलेत, आपल्याला गेलं पाहिजे. ती घाबरलेली असते, तिला असं वाटत असतं की समर तिला मदत करेल, पण तसं काहीच घडत नाहीये. समर म्हणतो मग? समरची जी रिॲक्शन आहे एकदम कूल असते. स्वानंदीला धक्का बसलेला असतो. म्हणजेच ऑब्विसली समरला फोन करून मल्लिकाने कान भरलेले असणार आहेत, मल्लिकाने सांगितलेलं असणार आहे, समरला सांगितलेलं आहे की स्वानंदीनं जे काय सांगेल ते अजिबात ऐकू नको आणि म्हणूनच इकडे समर काहीच ऐकत नाहीये, एकदम शांत असा समर आहे. तेव्हा मात्र स्वानंदीला धक्का बसतो. स्वानंदी म्हणत असते मनातल्या मनात की काय हा माणूस, माझ्या बाबांवरती हल्ला झालेला आहे, एवढं सगळं घडलेलं आहे, पण या माणसाला जराही काही वाटत नाहीये. स्वानंदी घाबरलेली असते, काही करून मला माझ्या बाबांना वाचवायला गेलं पाहिजे एवढंच तिच्या डोक्यात असतं. आणि स्वानंदी मात्र आता रोहनला फोन करते, रोहनला सांगते की रोहन प्रॉब्लेम झालाय, अरे बाबांवरती गुंडांनी हल्ला केलाय आणि बाबांकडचे पैसे चोरीला गेलेत, आत्ताच्या आता आपल्याला पोहोचलं पाहिजे, मी इथून निघत आहे, तूही तिकडून ये. असं जेव्हा स्वानंदी सांगू लागते तेव्हा मात्र इकडे रोहन म्हणतो काय सांगतेस, थांब थांब मी पोहोचते तिथं आणि मी जवळच आहे बाबांपासून, असं म्हणत रोहन घाईतच निघालेला असतो. इकडून स्वानंदी सुद्धा म्हणते की मीही पोहोचते. आता मात्र समरने स्वानंदी आणि रोहन या दोघांचंही बोलणं ऐकलेलं असतं आणि समरला वाटतं की नक्कीच काहीतरी सिरियस झालेलं आहे, आपण एकदा आनंदला फोन करून सांगूया. मग समर आनंदला फोन करतो आणि चौकशी करतो की मारुती रोडवरच्या रस्त्याला काही घडलेलं आहे का. आणि मग आनंद म्हणतो की थांब मला 2 मिनिटं दे. आनंदने 2 मिनिटं मागितलेली असतात आणि आनंद कॉलबॅक करतो आणि सांगतो की हो, मिस्टर दिलीप सरपोतदार यांच्यावरती गुंडांनी हल्ला केलाय आणि चोरी झालेली आहे. आता स्वानंदच्या लक्षात येतं की ही गोष्ट खरी आहे, म्हणजेच काकू आपल्याला काहीतरी खोटं सांगत होती. आता स्वानंदी आणि त्याचबरोबर रोहन दोघेही तिथे पोहोचलेले असतात. त्याचबरोबर तिकडून आनंद सुद्धा त्यांच्या मदतीला तिथे पोहोचतो आणि विचारतो काय झालेलं आहे. तेव्हा स्वानंदीला खरंच खूप बरं वाटतं. स्वानंदी म्हणते की बरं झालं तुम्ही आला. त्याचबरोबर रोहन सुद्धा सांगू लागतो. रोहन म्हणतो की आत्ताच्या आत्ता आपल्याला पोलीस कंप्लेंट केली पाहिजे, पण आपण बँकेतून काढलेले पैसे होते त्याचे आपल्याकडे प्रूफ काय आहे? तेव्हा स्वानंदी म्हणते की बाबांनी ना मला त्या पैशांचे फोटोज पाठवले होते, आपल्याकडे असावे, आपण बँकेतून घेतलेले आहेत.
असं म्हणत ते फोटो पाठवलेले होते आणि ते फोटो माझ्याकडे आहेत. मग इकडे आनंदने समरला फोन केलेला आहे. समरला सांगितले की हो, मिस्टर सरपोतदार पैसे घेऊन निघालेले होते, त्याचे फोटो सुद्धा त्यांच्याकडे आहेत आणि आपल्याला जाऊन पोलीस कंप्लेंट करावी लागणार आहे. अमाऊंट 10 लाख रुपयांची जरी असली तरी त्यांच्यासाठी ती खूप मोठी आहे आणि ज्या लोकांनी त्यांच्यावरती हा हल्ला केलेला आहे त्या लोकांना अद्दल घडवली पाहिजे असं आनंदचं सुद्धा म्हणणं असतं. आणि त्याचवेळी इकडे आपल्याला पाहायला मिळतात की ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत तेव्हा मात्र आता वाट लागलेली असते ती म्हणजे ते कानावर पडलेलं असतं ते म्हणजे मल्लिकाच्या. आणि त्याचबरोबर इकडे जेव्हा आता मल्लिका फोन करते आणि म्हणू लागते की अंशू आत्ताच्या आत्ता घरी ये. आणि मग अंशू घरी येतो, तिचा लाडका अंशू घरी आलेला असतो, त्याला ती बेडरूममध्ये बोलवते आणि तिथं थांबवून ठेवते, कारण हे प्रकरण आपल्या अंगलट यायला नकोय असं तिला वाटत असतं. आणि मग मात्र आता स्वानंदी त्याचबरोबर रोहन बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात. आनंद म्हणतो की तुमचं ते झालं की तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये या, मी तिथं जातोय, तोपर्यंत मी ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट मॅनेज करतो. स्वानंदीला खूप बरं वाटतं. तिला खरं तर वाटलेलं असतं की समरने आलं पाहिजे, पण समर काही आलेला नसतो. आणि मग आनंद पोलीस स्टेशनला जातो, समरने स्वतः कॉल केलेला असतो आणि लवकरात लवकर या सगळ्याचा तपास लागला पाहिजे. हे सगळं कोणामुळे झालेलं आहे, कारण ते आमचे व्याही आहेत, तर माझ्या बहिणीचे सासरे आहेत, त्यांच्या बाबतीत जर काही घडलं असतं तर याला जबाबदार कोण, असं म्हणत इकडे स्वतः आता समरने पोलिसांना फोन केलेला असतो. कमिशनर साहेबांशी त्याचं बोलणं झालेलं असतं आणि त्याचबरोबर इकडे सुद्धा तो बोललेला असतो. आता मात्र आता स्वानंदी आणि रोहन तोपर्यंत बाबांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जातात, त्यांना ड्रेसिंग करतात आणि बाबांना घेऊन ते पोलीस स्टेशनला जातात. तिथं जाणंही गरजेचं असतं, कारण बाबांनी स्वतः त्या गुंडांना पाहिलेलं असतं. मग एक्झॅक्ट लोकेशन सांगितल्यानंतर इकडे कळतं की नक्की कोणत्या लोकेशनला हे सगळं घडलेलं आहे. आणि तेव्हा मात्र आता त्या रस्त्यावरचं CCTV footage घेतलं जातं आणि त्या गुंडांना ताब्यात घेतलं जातं. आणि त्या गुंडांनी ते पैसे अंशुमनला दिलेले असतात, ते पैसे अंशुमनकडे असतात. आणि जेव्हा इकडे त्या गुंडांना ताब्यात घेतलं जातं, त्यांना फटके लगावले जातात, पोलिसी खाक्या दाखवला जातो, त्या क्षणी त्यांनी सांगितलेलं असतं की आम्हाला सुपारी आली होती या नंबरवरून. आता या नंबरवरून सुपारी आली होती म्हणता क्षणी आता स्वानंदी, रोहन, त्याचबरोबर बाबा हे सगळे घरी गेलेले असतात. आनंदने सांगितलेलं असतं पोलीस कंप्लेंट झालेली आहे, तुम्ही जा. स्वानंदीने ते नोटांचे नंबर असलेला फोटोही दिलेला असतो आणि मग ती घरी आलेली असते. तेव्हा समर म्हणतो की बाबा कसे आहेत? स्वानंदी म्हणते तुम्हाला आहे का काळजी? केलं ना आमची आम्ही मॅनेज काय करायचं होतं ते, तुम्हाला कुठं काय पडलेलं आहे? माझ्या बाबांना काय झालं काय आणि नाही झालं काय?
पण मला इतके दिवस खरंच तुम्ही माझ्याशी असं वागत होता इथंपर्यंत माहिती होतं, पण तुम्ही माणुसकी पण जपत नाहीये हे मला कळलेलं आहे, असं म्हणत स्वानंदी खूपच चिडलेली असते. तेव्हा मात्र समर म्हणू लागतो की नाही, तसं नाहीये. पण स्वानंदी म्हणते की बाद झालं, कळलंय मला सगळं. तेवढ्यात पोलीस तिथे येतात आणि अंशुमन राजवाडे आहेत का असं विचारतात. तेव्हा अंशुमन काही बाहेर यायला तयार नसतो. समर त्याला घेतो आणि बाहेर आणतो. तेव्हा पोलीस म्हणतात, या गुंडांनी अंशुमन राजवाडेचं नाव सांगितलेलं आहे आणि तेवढ्यातच त्यांच्याकडे ती कॅश आहे ती चेक केली जाते.
आता मात्र समरला धक्का बसतो.
त्याच्यावरती ते नंबर असतात. कारण आपण इतके दिवस स्वानंदीला दोष देत होतो, पण या सगळ्या मागचा खरा सूत्रधार अंशुमन आहे हे लक्षात येतं आणि अंशुमनला पोलीस फरफटत घेऊन चाललेले असतात. आणि आता मात्र मल्लिका हातापाया पडू लागते, स्वानंदी पोलीस कंप्लेंट मागं घे, आपल्या घराण्याचा प्रश्न आहे. परंतु स्वानंदी आता शांत राहत नाही. ती म्हणते की माझ्या बापांच्या जीवावर बेतलं असतं त्याचं काय, कारण प्रत्येक वेळेस माझ्या घरातल्यांना तुम्ही दोष दिलेले आहेत, हे सगळं काय आहे? तेव्हा समर म्हणत असतो की तुमच्या आईने मागच्या पूजेच्या वेळेस सुद्धा हेच सगळं केलेलं होतं. तेव्हा स्वानंदी म्हणते बाद झालं, माझ्या घरच्यांवर बोट रोखणं बाद झालं, तुमच्या घरातली माणसं काय वागतायत ना त्याचा जरा विचार करा. स्वानंदी मात्र जाम भडकलेली असते आणि आता मात्र अंशुमनला समरने स्वतः सांगितलेलं असतं पोलिसांना की त्याला घेऊन जा आणि मल्लिकाची अवस्था मात्र वाईट झालेली असते. अशाच अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you.